जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर मस्त सकाळची बघा वेळ आहे आणि सगळ्यांना गावाकडच्या सकाळचं आज दर्शन आम्ही म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर कसं आपल्याकडं म्हणजे गावाकडं खेडेगावामध्ये सकाळ सकाळी कोणती कामं राहती किंवा सकाळ सकाळचं आपलं कोणतं म्हणजे डेली रुटीन राहतं ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर म्हणलं चला सगळ्यांना, सगळ्या ताई दादांना good morning.
तर बघा आमची गावाकडची सकाळ झालेली आहे आणि सकाळी सकाळी सगळे कामं चालू झालेले आहे. तर आवरलं होतं आणि म्हणजे आमचं सकाळचं झाडून ते झालेलं आहे आणि लगेच आता ताईचं चुलीला चालू होतं पोचारा, की आज गुरुवार आहे तसं आम्ही रोजच चुलीला पोचारा सडा ते देत राहतो. तर म्हणलं चला सकाळच्या कामाला लागलो होतो लगेच.
आणि बघा चुलीला पोचारा दिल्याच नंतर सडा टाकल्याच नंतर अंगण किती छान दिसतंय. तर कविताचं चालू झालंय इकडं लगेच रांगोळी काढायचं, कारण सडा टाकल्याच नंतर रांगोळी जर काढली ना तर अंगणात एकदम फ्रेश वाटतं आणि सगळ्यांनाच एकदम मस्त असं म्हणजे वातावरण तयार होतं सकाळचं.
तर बघा म्हणजे बाहेरची कामं पण आवरली ती आणि बाहेर बघा किती मस्त असं फ्रेश झालेलं आहे. गायांना कुट्टी ते पण टाकली आणि आज थोडंसं आभाळ आलं होतं आणि सूर्यदर्शन पण झालं होतं. तर सकाळी थोडासा पाऊस आला होता, वट्टा पण वल्ला झालेला आहे. आणि ताईला जायचं होतं उमराच्या झाडाला पूजा करायला, कारण की ताई दर गुरुवारी जात राहत्या पूजा करायला. तर ताई लगेच निघाल्या होत्या.
तर मी माझं पूजेचं ताट घेतलं आणि निघाले उमराच्या झाडाकडं. आणि तोपर्यंत म्हणलं चला, कविता बोलली की ताई तुम्ही उमराच्या झाडाकडं जाऊन या, येऊपर्यंत मी इथं म्हणजे आपलं जे घरामध्ये देवघर आहे तर तिथल्या देवांना आंघोळ वगैरे स्वच्छ पाणी, म्हणजे आम्ही कसं सकाळी पाणी वगैरे ठेवलेलं राहतं, कारण देवीला म्हणजे आंघोळ घालायला मम्मीला तिकडं जावंच लागतं. त्यामुळं हंडा आणि कळशी सेपरेट देवाऱ्यापाशी भरून ठेवलेली असती. कारण कसं आहे, स्वच्छ पाणी जर ठेवलं ना तर मग सकाळी सकाळी बरं पडतं, कारण सकाळी एवढ्या लवकर मोटर चालू होत नाही, त्यामुळं मग स्वच्छ पाणी अगोदरच भरून ठेवलेलं असतं. त्यामुळं आता कविताचं चालू झालेलं आहे देवाला म्हणजे आंघोळ वगैरे घालून आणि दिवा बत्ती किंवा अगरबत्ती लावून जर तिथं ठेवलं ना तर कसं घरामधलं वातावरण एकदम फ्रेश असतं आणि सगळ्यांनाच एकदम छान वाटतं.
तर बघा सकाळी सकाळी सगळ्यांची इथं देवपूजा केली जाती, तसंच आज मी करीत होते. तर म्हणलं चला घरातली एकदा देवपूजा करून घेतली का मग बाकी सगळे काम होतच राहते. चला देवपूजा पण झालेली आहे आणि अगरबत्ती दिवा ते सगळं लावलं आणि रांगोळी पण काढली ती. म्हणलं चला तुळशीची पूजा करून घेऊ, नंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात करू.
आणि बकऱ्या पण बघा बाहेर घेतलेल्या आहे, कारण आतमध्ये राहते शेडमध्ये, पण सकाळी सकाळी मस्त आरा आणि सोनपापडी पण उठली बघा, सगळ्यांना हाय करू राहिल्या. आणि बकऱ्या बाहेर घेतल्याच नंतरून मग ते पण झालं आणि त्याच्यानंतर कविताने दिवा अगरबत्ती लावून आणि गाईची पूजा करायला गेलेली कविता. इकडं आरूच्या पप्पाचं चाललेलं आहे जनावरांना कुट्टी टाकायचं. तर कुट्टी टाकल्याच नंतरून मग कसं जनावरं आबद निबद खातेत म्हणजे मग, आणि आज मस्त फ्रेश होतं त्यामुळं
तर बघा सकाळी सकाळी कामं पण आवरली आणि चालू झाली होती स्वयंपाकाची वेळ. तर म्हणलं दीदीला शाळेत जायचंय, त्याच्यामुळे चालू होतं पीठ मळायचं. म्हणलं एकदा दीदीचा डब्बा जरा करून दिला ना तर मग बाकीची कामं होतच राहतील. तर एका टोकरमध्ये भेंड्या पण घेतल्या, तर म्हणलं आज चला दीदीला भेंड्या आणि चपात्या बनवून देऊ, म्हणजे मग दीदीचा डब्बा पण जाईन आणि निवद पण जाईन देवीचा. तीच गडबड चालू होती माझी.
आणि त्यानंतरून मग बाहेर मस्त असं फ्रेश वातावरणामध्ये चूल पेटून घेतलेली आहे आणि देवीला नैवेद्य आणि दिदीचा डबा पण आपल्याला लगेच तयार करून घ्यायचा आहे.
तर बघा आता सकाळची गडबड चाललेली आहे. आरा पण गेली शाळेत आणि मम्मी पण त्या पण गेलेल्या आहे मंदिराकडं. तर इकडं बघा कविताच्या चुलीवर चाललेल्या आहे मस्त पोळ्या आणि आत्ताच नैवेद्य वगैरे पण करून दिलं. आणि इकडं यांचं चाललंय चहा पाणी. अरे शंभू आला पाय उठून.
शंभू उठला?
तर या सगळेजण मस्त चहा घ्यायला. आवाज तर आज सकाळ सकाळी नाश्ता झाली.
चहा चपाती.
नाश्ता आहे बरा आहे ना सकाळी सकाळी. आणि नैवेद्य दिला, त्याच्यानंतर मस्त सकाळी नाश्ता चहा चपातीचा चालेल. कविता चहा घे ना, गार होईन ना.
घ्यायचा ना. शंभू चाल, तुला चहा प्यायचा?
अजून ब्रश करायचं त्याला, अजून पिल्लू आपलं झोपलेलंच आहे अजून. तर चला या मस्त सगळेजण चहा प्यायला सकाळी सकाळी बघा. तर चला आता मस्त कवितानी मस्त चुलीवर पोळ्या पण करून घेतलेल्या आहे आणि आता आम्हाला भेंडी करायची होती. तर बघा मी मस्त अशी भेंडी पण कापून घेतलेली आहे. तर तेल बी तापलं, जिरे मोहरीची फोडणी द्यायची आपल्याला. आणि आज थोड्याशा हिरव्या मिरच्या कमी आहे, कारण हप्त्यापुरत्या म्हणजे मग बाजारला आज बाजार आहे, तर त्यासाठी थोड्याशा मिरच्या कमी पडल्या होत्या. तर मी थोडासा म्हणजे मसाला वापरणार आहे. तर थोडासा कांदा लसूण मसाला, थोडीशी लाल मिरची पावडर, तर सगळा मसाला परतला आणि त्याच्यानंतर मी भेंडी टाकून घेतलेली आहे. तर भेंडी चांगली परतून घेतली का आपल्याला वरतून मीठ टाकायचंय त्याच्यामध्ये.
तर सगळा मसाला काढून घेतला आणि आता खलबत्त्यात कुटून घ्यायचं आपल्याला चांगला बारीक. तर शेंगदाणे बी थोडे आबडधोबड मी याच्यामध्येच कुटून घेऊ राहिले. अगोदर मिरच्या ते कुटून घेतलं. आणि इकडं आपली भेंडी पण बघा मस्त फ्राय झालेली आहे. आणि जास्त वेळ काही लागत नाही भेंडी शिजायला, आपण अगोदरच धुवून घेतलेली राहती. सगळा मसाला टाकून द्यायचा. तर सगळा मसाला पण टाकून घेतला होता आणि थोडंसं नॉर्मल म्हणजे मी खलबत्त्यातच थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण पाण्याचा शिपका दिला ना तर मग भेंडी मस्त अशी नरम येते आणि चांगली शिजल्या जाते. फक्त पाणी टाकल्याच्या नंतर वरून झाकण नाही ठेवायचं, वरून जर झाकण ठेवलं तर मग भेंडी चिकट होती. त्याच्यामुळे ना तसंच थोडा वेळ 5 मिनिटं मस्त अशी परतून द्यायची आणि आपली भेंडी लगेच तयार होणार आहे. तर बघा आता आमचं काम पण आवरलेलं आहे, कपडे पण धुवून झाले आणि भांडे पण घासून झालेले, स्वयंपाक पाणी पण आवरला.
तर मम्मी ते गेल्या होत्या मंदिराकडे आणि आज थोडं आभाळ पण आलेलं आहे, ऊन नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं धुणं ते धुवून घ्यावं एकदा.
आणि दिवसभर कसं मग ऊन जर नसलं ना तर मग कपडे वाळायला लय पंचायत राहती. म्हणलं चला सकाळी सकाळी तेवढं काम आवरून घेऊ. आणि आता लगेच आमचं छोटं पिल्लू पण उठलं होतं आणि आता त्याची चाललेली आरडाओरडा.
तर आता लगेच आम्हाला पाणी भरायचंय, मोटर चालू करायची होती.
चला, आता बसलेलो आहे जेवण करायला आणि सगळं काम पण आवरलं होतं, पाणी बिनी पण भरलं. आज ताईला गुरुवार आहे, तर ताई चालू आहे साबुदाणा करायचं.
आणि आज आमच्या गावचा सप्ताह आहे, शेवटचा दिवस. 7 दिवसापासून सप्ताह चाललेला होता आणि आज समापती आहे. तर दुपारनंतर रामगिरी महाराज बी येणार आहे. तर आमचं तेच चाललेलं आहे आता आवरायचं. आणि आता उद्या सण पण आहे पोळ्याचा, त्याच्यामुळं त्याची पण आमची म्हणजे तयारी आम्हाला करायची आहे. थोडंसं घरं बिरं आवरून घ्यायची आहे, कारण सणासुदीचा आपण काढतच राहतो. तर चला आम्ही म्हणजे मला दर गुरुवारीच उपवास असतो, त्यामुळे माझं चाललेलं आहे साबुदाणा खायचं काम आणि कविता त्यांना जेवण करायचे आहे आता. तर या सगळेजण मस्त जेवायला. सोनपापडी, चाल ना, तू काय खायचं?
शंभू, तुला नाही खायचं?
भेंडी पोळी देऊ का? मग
इकडून दे, इकडून दे.
मंदिरापाशी जेवली तू?
भेंडी पोळी खातो? भारी झाली. मग
पाणी प्यायचं.
तिखट आहे का? हं? ते तोंडातलं खाऊन घे एकदा. शंभूला भेंडी आवडते बरं का.
मसाला टाकलेला आहे ना का, थोडी तिखट झाली असं ती.
तिखट झाली थोडी.
हम्म.